Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग दोन.
सुलतानांची बेजरब सुलतानी महाराष्ट्रात गाजतच होती. गरीब शेतकरी आणि बलुत्यावर जिणं जगणारे गाव कामगार मात्र हैराण झाले होते. नको झालं होतं जिणं त्यांना. मावळ्यांच्या अंगाला कपडा मिळत नव्हता. पिकवलेल्या अन्नधान्यावर त्यांचा स्वतःचा हक्क उरत नव्हता. तो हक्क लुटारू फौजांचा होता. धान्यावर, बायकोवर आणि स्वतःवरही त्यांचा हक्क कुठं होता? चीड येत होती, पण बोलायचं त्यांना धाडस होत नव्हतं. पण सार बोलून दाखवणारा गोरगरिबांचा एक नाथ त्या काळात पैठणमध्ये जन्माला आला होता. मोकळ्या मनानं सर्वांना तो आपल्या भोवती जमवीत होता. सुलतानांचा असह्य जाच तो भागवतात गुंफवून दाखवित होता. म्हणत होता, ऐशे वर्तता मोहस्थिती, पूर्ण कळीची होय प्रवृत्ती, तेव्हा नीच ते राजे होती, प्रजा नागविती चोरप्राय. अपराधे वीण ते वितंड, भले त्यासी करीती दंड, मार्गस्था करीती कोंड, करीती उदंड सर्वापहरण. गाई ब्राह्मणांसी जाण, पीडा करीती दारुण, क्षेत्रवित्त दाराहरण, स्वार्थे प्राण घेताती. हे दुःख बोलून दाखवताना लोकांचा तो नाथ लोकांच्याही नादानीबद्दल हळूच त्यांना चिमटा घेत होता, कानपेळा देत होता. म्हणत होता, दावल मलकाची पूजिती कदा, वर्षातून फकीर होती एकदा, मग डोळा होता थंडा, खाती मलिदा तुर्कांचे खरकटे. पाचशे जुलमांची रास चढतच होती. भागवत धर्माच्या महापुरुषाची समाधी वनवासात पडली होती. नाथांचं लक्ष आळंदीकडे वासरासारखं खेचलं गेलं. ते समुदाय घेऊन आळंदीला लगबगा आले. तिथं पाहतात तो काय सारं अरण्यमय. नाथ स्वतः ओरबाडे ओरखाडे सुशीत आत शिरले. त्यांनी समाधी शोधून काढली. झाडी फांद्या मुळ्या त्यांनी कापून काढल्या. भागवत धर्माच्या गळ्याला लागलेल्या या मुळ्या नाथांनी कापून काढल्या. समाधीचा त्यांनी जीर्णोद्धार केला. वारकऱ्यांची पताका पुन्हा एकदा इंद्रायणीच्या काठावरती फडफडू लागली. लोक लपतछपत जमा होऊ लागले आणि म्हणू लागले, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Sample complete. Ready to continue?